नमस्कार. आज श्रावण वद्य सप्तमी, रामावतार. एकनाथांचा हा अभंग पाहूया. सीतेच्या कैवारे रावण वधियेला, जाऊन या लंके बिभीषण स्थापिला. तोची महाराज चंद्रभागे तीरी, कर दोन्ही धरुनी उभा विटेवरी. एका जनार्दनी रामनाम कीर्ती, त्याचे चरित्र ऐकता समाधान वृत्ती. भगवान विष्णूच्या दशावतारापैकी श्रीराम हा सातवा अवतार आहे. देवकंटक रावणाचा वध करण्यासाठी इक्ष्वाकुळातून दशरथ आणि कौसल्यापुत्र म्हणून रामाने मनुष्यरूप धारण केले. पण भगवंताचे अवतार कार्य दुष्टांच्या संहारापुरते सीमित नसते. धर्माची स्थापना करणे हे त्यांचं मुख्य कार्य असतं. धर्मसंस्थापनार्थ अवतार घेतला की धर्माचा उच्छेद करू इच्छिणाऱ्यांना काट्यासारखे दूर करणे हेही एक काम असतं. म्हणून रावणासारख्या धर्मद्रोहीला तो ठार मारतो आणि धर्माच्या मार्गावरील एक अडथळा तो दूर करतो. अवताराचे प्रयोजन गीतेत सांगितले आहेच, ते म्हणजे दुष्टांचा संहार, साधूंचे रक्षण आणि धर्माची पुनर्स्थापना. हे त्रिविध वाटणारे कार्य एकरूपच असते. रामायणात वर्णिला हा सातवा अवतार राम हा मोठा धर्मात्मा, धर्मवत्सल आणि धर्मज्ञ आहे. त्याने धर्मासाठी हाती धनुष्य बाण घेऊन धर्मावर मात करू इच्छिणाऱ्या अनेक कंटकांना दूर केले. त्या त्राटिकेसारखी स्त्रीचाही अंतर्भाव आहे. रावणाला मारण्यापूर्वी त्यांनी सुबाहू, खरदूषण, रावणाचा भाऊ आणि मुले ठार मारली. पण बिभीषण हा धर्माने वागणारा त्याचाच भाऊ रामाकडे येताच त्याने त्याला अभय दिले आणि रावण वधानंतर लंकेच्या सिंहासनावर पण बसवलं. थोडक्यात, रामाने धर्माने घालून दिलेल्या नीतींचा, सदाचारांचा सन्मान राखण्यासाठी त्याने अनेक अशी कृत्य केली की अधर्माने वागणाऱ्या कोणाच्याही छातीत धडकीच भरावी. श्रीरामांच्या अवतार काळात मर्यादांचे उल्लंघन करणे म्हणजे रामाकडून होणाऱ्या दंडाला तयार राहणे. दंडाच्या भयाने जग सरळ चालत असते. हे दंडाचे भय असल्याने सामान्य माणसे सुखाचे जीवन जगतात. अनेक वेळेला सदाचाराने स्वतः न वागता, धर्ममर्यादांचे पालन न करता लोकांना आदर्श सांगणारे लोकनेते पण असतात. पण अवतारी पुरुष राम स्वतःच्या आचरणाने लोकांपुढे उभं करतात ते त्याने आपले कर्तव्यच मानले होते. यथा राजा तथा प्रजा या न्यायाने प्रथम आपण सर्व नीतिनियम पाळून न पाळणाऱ्यांना दंड करणे शक्य असते. त्याला नैतिक अधिष्ठानच हवे असते आणि ते रामाजवळ होते.
अशा आदर्श पुत्र रामाबद्दल श्री एकनाथ महाराजांना अतिशय भक्ती होती. म्हणून ते एका अभंगात म्हणतात, सीतेचे अपहरण करून रावणाने मोठा गुन्हा केलाय. तिचे सतीत्वही धोक्यात आले होते. म्हणून सीतेसाठी श्रीरामांनी रावणाला ठार मारले. दूर अयोध्येहून आलेल्या रा श्रीरामांनी रावणवधानंतर त्या सोन्याच्या लंकेचीही किंचितही अपेक्षा न करता, मोह न धरता रामाला शरण आलेल्या धर्मशील रावण बंधू बिभीषण याला सिंग श्रीलंके लंकेच्या सिंहासनावर बसवले. बिभीषणाला राज्यावर बसवणे आणि त्याला राज्याभिषेक करणे ही धर्माची पुनर्स्थापनाच होती. असा हा शूर वीर उदारात्मा रामच चंद्रभागे तीर्थी विटेवर येऊन दोन्ही हात कमरेवर ठेवून उभा आहे. तोच राम येथे विठ्ठल म्हणून पंढरीत येऊन राहिलाय. जनार्दन शिष्य एक संत एकनाथ रामनामाची कीर्ती ऐकण्यात, चरित्राचे गायन करण्यात आपली वृत्ती समाधान पावते असे म्हणतात. रामाच्या कीर्तीचे चरित्राचे गायन करताना पतित आणि शापित अहिल्याचा उद्धार करून पुन्हा स्वतः तिच्या चरणांना नमस्कार करणारा श्रीराम, मिथिलेला शिवधनुष्य भंग केल्यावर पित्याच्या आज्ञेची वाट पाहणारा राम, क्रोधी आणि क्षत्रियांचा काळ ठरलेल्या परशुरामाचे आव्हान स्वीकारणारा राम, पित्याच्या आज्ञेने सहजतेने वनवास पत्करणारा राम, वनात मुनिवेश धारण करून राहणारा, कंदमुळावर राहणारा आदर्श पुत्र, आदर्श भाऊ, आदर्श पती असा श्रीराम, प्रज्ञावत्सल राम, त्यागी राम एकनाथांना आठवतो. त्यामुळेच ते अभंगाच्या शेवटी म्हणतात, त्यांचे चरित्र ऐकता समाधान वृत्ती. रामदास स्वामी म्हणतात, जगी धन्य तो राम सुखे निवाला, कथा ऐकता सर्व तल्लीन झाला. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.